या चंपावती नगरीतून आणखी एक घोषणा करतो, मराठा समाजाचे आमदार, खासदार आणि मंत्री या चंपावती बीडच्या नगरीतून जाहीर मराठा समाजाच्या वतीनं तुम्हाला हात जोडून विनंती करतो, मराठा समाजाच्या लेकराच्या पाठीशी उभे राहा. हीच योग्य वेळ तुम्हाला मराठ्यांना साथ देण्याची. जर तुम्ही उद्यापासून मराठ्यांच्या पोराच्या पाठीशी उभा नाही राहिलात तर महाराष्ट्रातल्या मराठ्याचं घर तुमच्यासाठी कायमचा बंद राहील. सगळ्यांनी ताकदीने मदतीला या, त्यांच्या मदतीला सगळे यायला लागले, तुम्ही सुद्धा ताकदीने मदतीला या. आणि मराठा बांधवांना त्याला एकदा सांगा मदतीला ये म्हणून, नसता पुढच्या काळात त्याला दारात सुद्धा उभा करायचं नाही. यामध्ये आणखीन दुसरी घोषणा करतो, या बीडमध्ये उसळलेला हा जनसागर आणि महाराष्ट्रातल्या मराठा समाजाच्या वतीनं मधल्या काळात सरकारला काय दहा बारा दिवस मिळतात, त्याच्या हात देता आलं तर बघा, नसता तिथून पुढे एकदा आमचं जर मराठ्यांनी आंतरवालीतून गाव सोडलं, येताना आम्ही आरक्षणच घेऊन येणार, तुमचा आमचा विषय बंद, चर्चा सुद्धा त्यानंतर बंद. कारण आम्हाला मुंबईला यायची हवस नाही, आम्हाला न्याय पाहिजे आमच्या लेकराला. जर तुम्ही त्याच्या हात आता नाही दिलं तर इतक्या खुट्या मारणार मराठे की तुम्हाला आयुष्यभर खुट्या उपटणार नाहीत. आम्ही तर सगळे उपटून फेकल्या जात. मला पुन्हा एकदा सांगा, तारखेवर तुम्ही समाधानी आहात का? सगळ्यांचं एकमत आहे का? कारण तुम्ही हो म्हणलात, ऐकतो राज्य, महाराष्ट्रातले सगळे पोरं तयारीला लागणार आहेत. आपल्या घरचे व्यवस्थित करा, कारण हे दहा पंधरा दिवस तयारीला पाहिजेत. तिथं गेलो तर माघारी आलो असं नाही, मी मेलो तरी मागे फिरत नसतो, आता नाही. माई बापा हो, मार्ग सांगतो ना, दमत नाही वाजायला, लय अवघड खेळ हो, ह्यो. दमच धरीत नाही दोनशे कवी, दम निघतच नाही त्यांना, असे तरतराच करते ते. आणखीन एक या बीड नगरीतून सांगतो, कोणीही मराठा आरक्षणाच्या मध्ये खोडा घालायचा नाही. कोणताही पक्ष संघटना यांनी मराठ्यांच्या परस्पर बैठका घ्यायच्या नाही. तुम्हाला हे मान्य आहे का? मराठ्यांच्या परस्पर नाही. आमच्या बैठका इथं चला. त्या मराठ्यांचा पवित्र व्यासपीठ याच्यावर ओपन बोलायचं, बेताडा फेताडाचा हात नाही. कोणी स्टंटबाजी करून मधल्या काळात आंदोलन सुद्धा नाही करायचं कोणीच. मराठ्यांच्या संघ चला, मराठ्यांच्या सोबत चला, वेगळे पण दाखवू नका. तुम्हाला काय सिद्ध करायचं दोन चार टकूचे घेऊन? माझ्या बाप दादा मराठ्यांच्या पोराचं वाटोळं झालंय. आता तुमचं नाटक सगळ्यांनी बंद करा. मराठ्यांचं कल्याण करू लागा, मराठ्यांच्या सोबत राहा. इथं कोणी नेता फेता नाही आणि कोणी नेतृत्व फेतृत्व बी नाही. मी बी मला मानत नाही. नसतात मग हवा उडाला असतो मी, उडाला असतो नसतो. मॅनेज फिनेजला माझ्याकडे येत नाही, ते लय टेन्शन घेतात फुल. आता आता फुल टेन्शन आलं असं त्यांना, फुल तारीख केली म्हणल्यावर मग बा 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 म्हणतात यांना लयच बेकार केला कार्यक्रम आता. आणि मी एकदा मुंबईला जाईल म्हणलं ना, तुम्ही माझे मायबाप आहेत, मी तुमचा पोरग आहे, शब्द बदलतो का मग? आता वीस ठरली म्हणजे ते रोड आता पुशिलेच म्हणायचे सगळे, दाना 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 दाना. फक्त शांततेत काना काना निघायचं, कारण आपल्याला काय करायचंय ते सांगतो. हे बघा, आणखीन प्रामाणिकपणा आहे आपल्या डोक्यात. नाही मार्ग दोन तीन दिवसांनी सांगून आता ते शोधायला लागन कुंकडून कुंकडून जायचं, कसं जायचं, कोणत्या बाजूने गेल्यावर जास्त बघायला मिळतात, कुंकडच्या बाजूने गेल्यानंतर खूप छान दिसतं, ह्या बाजूने गेल्यावर खराब दिसतं, तिकडून नको, इकडच्या बाजूने गेल्यानंतर खूप सुसज्ज आहे, ती बैल बघायचं आपल्याला. ते नाही का ते लयच पळतोय वा, तो लयच बेकार दिसतो कसला काय त्याला आपण बघू नाही का? मग आम्हाला उपोषण करू नये का मुंबईत, सांगा बरं. हा मग उपोषण मुंबईत करून द्यायचं नाही का आम्हाला तुम्हाला? मग आणि हे लोक भेटायला येते ना आता, मग त्याला येऊ नका म्हणता का? मी काही वाईट डिसिजन घेतलं का माझ्या मराठा समाजानं? कायद्याच्या अधीन राहून आमरण उपोषण मराठ्याचं सुरू. तुम्ही कस काय करू नको म्हणतो? आणि मला तिथं भेटायला आल्यावर मला मग दुखायला लागलं, मला बघायला मग आपले मायबाप समाज पाहिजे, ते बघायला येणार ना. मग ट्रॅक्टर येऊ दे नाही तर रिक्षा येऊ दे, तुला काय करायचं रे? आणि तू आडव त्याचा ट्रॅक्टर, तू दुसरं ट्रॅक्टरच आडव, मग सांगतो तुला आडव तू ट्रॅक्टर कसा आडवतो तू ट्रॅक्टर आडवतो म्हणजे ट्रॅक्टर आमचं, डिझेल आमचं, फजेती आमची होणार, डिझेल आम्ही टाकणार, उपाशी मारणार आम्ही, तू आमचं ट्रॅक्टर आडणार, ये बरं तू आडायला. त्याला काय करा, त्याला हाणायचं मारायचं नाही हा, त्याला ट्रॅक्टर टाकायचं आणि आंदोलन आणायचं आपल्या.
गोडीत त्याला भाकर फिकर बी खाऊ घालायची. खा म्हणायचं, बेसन भाकर द्या, फक्त कांदा देऊ नका. कांदे खायला ते येवल्याचं एअरपट राहून द्या असंच. भंगार सगळ्या दुनियाचं. माया नादी लागत आहे. आता बघत होतो आहे मजा बडबड. मी जरांगे पाटलाला काय करणार आहे, पाठिंबाच देतो. काय देतो रे? पाठिंबाच देतो. बुजगाव कुठं हे कसलं हे भंगार सगळ्या दुनियाचं. मी गप बसलो होतो ना, काही नादी लागायची गरज आहे का? ज्ञान देण्याचं आज काय काल करलं असं, त्याच्या पोटात आळी वाळ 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 करते. आभाळ आलं का त्याचं थोडं तर डोक आणि त्यांना नाही पचत खाल्लेलं, ते बसला का उठतच नाही असं त्याचे लोक सांगत येत. मराठ्याच्या नादी लागल्यावर कायमचं त्याच्यातच बसा लागत. शाना वय, आमच्यापासून लांब जाय, मराठ्यांचा नाद करू नको. एकट्या बीड जिल्ह्यानं अख्खा मरा महाराष्ट्र ढवळून काढला आज एकट्या बीड जिल्ह्यानं. तू आमच्या नादी लागू नको. जाहीरपणानं सांगतो, वीस जानेवारीची तयारी करा, पण शांततेची. आपण कायदेशीर मार्गाने उपोषण करू, पण कोण कुठे बसेल आम्हाला माहित नाही. रोडा मोकळे ठेवा, बसायची व्यवस्था राहून द्या, नसेल तर आमच्या धोरणाने आम्ही बसू. पण जाहीर सांगतो, मराठे जर मुंबईकडे कूच केली, मराठे जर मुंबईकडे निघाले तर या मराठ्यांचा निघालेला विराट समुदाय हा माघारी नाही फिरणार, आरक्षण घेऊनच माघारी फिरणार. कोणाला अडवायचं ते या? आता आरक्षण घेतल्याशिवाय सुट्टी नाही. आता देव जरी आडवा आला तरी मराठ्यांना आरक्षण द्यायचं. मराठे दंड वापरून तयार आहेत. मराठ्यांनो फक्त शांततेत चला. तुमच्या शांततेचे नुसते धूळ जरी उडाली तरी सरकार मुंबईत सुद्धा राहणार नाही, सगळं आपण आपल्या गावाकडे येणार. फक्त तुम्ही शांततेत चला. माझी सगळ्याला विनंती आहे, शांततेत आंदोलन करा. आणि आता मावशी हो तुम्हाला काम आहे.